हे बघा, पारगावमधून हा परत आलाय. आता बऱ्याच मंडळींना घेऊन आला नवीन.
वडापावची टेस्ट म्हणजे <laughs> बघ ना.
बुजल्यागत नका वाटू जरा, माझ्याकडे बघा बिंदास.
नाही, वडापावची टेस्ट एक नंबर आहे. नाना वडापाव नवीन शाखा उभा केलेली आहे. आणि मिरजगावला हा वडापाव मी खाल्ला होता, एकच नंबर टेस्ट, एकच नंबर.
आपण मिरजगावला खाल्ला होता. आम्ही कुट्टी मशीन आणायला गेलतो मिरजगावला, त्यावेळी डाळीचा वडापाव खाल्ला होता असंच.
हा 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 हा.
आणि नंतर मग यांना सांगितलं की इथं पण आपल्या गावात डाळींचा वडापाव श्रीगोंदा तालुक्यामध्ये
वडापाव खाल्ल्याशिवाय राहतच नाही अशी
मिरज त्या
फेमस आहे.
क्वालिटी.
त्या भागातच येतो.
हा, त्या भागाला पण असतो. इथं त्याला घेऊन आलो मी आणि ते म्हणलं की भारी एक नंबर टेस्टी वडापाव आहे.
लवकरच मिसळ चालू करू.
तो पण हा पण सारखाच वडापाव लागत टेस्टी म्हणून.
एक नंबर टेस्ट आहे.
हां हां.
मग मी त्यांना घेऊन आलो गावातले आमचे मंडळी कार्यकर्ते सगळे. आणि अजून गणपतीची वर्गणी असं हे गणपतीचे टी शर्ट आणायला येणार आम्ही, त्यावेळेस मी 15 ते 16 लोक घेऊन
हां.
आम्ही पारगाववरून खास वडापाव खाण्यासाठी येत आहोत इथं.
येणार मी परत. खास हा
आज का?
एक नंबर टेस्ट.
त्यांना मला चव बघा, त्यांना मला आधी फक्त चव बघा.
ते ते सर तर बोल.
इथं श्रीगोंद्यामध्ये कुठंच भेटत नाही असं वडापाव.
हा नाही, हा श्रीगोंद्यात नाही, म्हणून तर वेगळं आहे ना काहीतरी.
डाळीचा वडापाव कुठंच भेटत नाही.
होय, ते सर तर काही बोललेच नाहीत.
काय बोलू, भारी छान आहे वडापाव.
तुमचं टी शर्ट आवडलं मला.
हा,
टी शर्ट आवडलं म्हणलं तुमचं.
खरंच काय.
खरंच म्हणजे बघा ना, तुम्ही असं बॉईज कसं असतं यंग तसं वाटतं. आता आमचे गावकरी पण आले तिकडे.
युट्यूबला जाणार.
होय, दुसऱ्यांदा आलंय म्हणले माझा व्हिडिओ दिसला नाही.
दुसऱ्यांदा आलोय आम्ही आता.
हा, शोधित होते.
हा ना, वडापाव.
शोधायचा कुठं हे मला विचारायचं आधी.
वडापावला खरंच टेस्ट भारी आहे.
हा आहे ना.
हो.
मग
बोला. एक नंबर वडापाव चांगला. छान आहे.
काय सहज आलते?
असं झालतो.
Okay okay, खाऊन जावा.
म्हणलं चला जाता जाता टेस्ट. हा.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, हे बघा आम्ही आत्ता वेळात वेळ काढून सगळं कस्टमर सगळं जिकडं तिकडं गेल्यानंतर आम्हाला वेळ भेटला आहे. आता दुपारचे 12 वाजलेत. अजून 15-20 मिनिटांनी अर्ध्या तासांनी जर बँकेसमोर वरती बँक आहे आमची HDFC, सुट्टी झाल्यानंतर परत जमणार नाही म्हणून आम्ही थोडासा व्हिडिओ काढावा म्हटलं.
हा.
तर बरेचसे लोक वडापाव खाऊन जातात, जे जे पुन्हा येतात त्यावर आम्हाला कळतं की वडांना रिस्पॉन्स चांगला आहे म्हणून. आणि अजून पण असं वाटतं की त्यांचे रिक्वायरमेंट जसं कसं माणूस काय म्हणतं ना पोटासाठी करतं. खूप मोठे मोठे लोक येतात, जे 5 स्टार 3 स्टारला जाऊन जेवू शकतात ते आपल्या छोट्याशा एका स्नॅक सेंटरला येत आहेत.
हम्म.
आम्ही लवकरच मिसळ वगैरे अजून चालू करू, अजून चालू केलेली नाही आहे, सोमवारपासून चालू करणार आहेत. तर वड्याला जी चव आहे, एक मिनिट ते हॅलो, 2 मिनिटात फोन करतो माघारी.
तर वड्याला जी चव आहे ती एकदा आवडली, त्यानंतर लोक पुन्हा पुन्हा येत आहेत. तर ह्यांना बघा, धावपळ भरपूर आहे. वरती स्टॉल आहे आमचा आणि तिथून खाली येऊन वडे द्यायचे आहेत, परत बांधून पण तेच देत आहेत. काही काही लोक त्यांना कमेंट पण करतायत, 80-80 वड काढतो बरं का रघु. आता रघु नावाने फेमस आहेत, त्यांचं खरं नाव रवी पवार आहे. तर वड्याची खासियत अशी, तो गरम गरम खाऊ वाटतो चांगला आणि जेव्हा थंड होईल त्यावेळेस कुरकुरीत असा लागायला चालू होतो. आणि सगळं आम्ही फ्रेश मटेरियल ठेवतो. बघा, आता पाऊस सुद्धा आम्ही आत्ता आलेले आहेत सगळे. तर असाच आम्हाला सपोर्ट मिळाला. काल मला नाना वडेल म्हणून राहुरीतून मला म्हटले की एक जण व्यक्ती होते, त्यांचं नाव नाव आता व्हॉट्सअपला सेव्ह आहे, <laughs> मला जे रिअल आहे ते बघावं लागेल. तर ते म्हणे मला लवकरच नाना वडेल फ्रँचायसी घ्यायची म्हणे, कारण की एक मी म्हटलं एकदा खाऊन बघा कसं वाटतंय. म्हणले आमच्या दुधाची डेअरी, स्वतःचे 15-16 गाय आहेत हा. तर नवीन नवीन व्यवसाय असतात बरेच. जेवढे लोक खाऊन जातात ते काय म्हणतात की वडा छान आहे. अजून तुम्हाला एक महिनाभर 15 दिवसांनी बघा तुम्हाला रिस्पॉन्स कसा येतोय, तुम्हाला उभा राहायला सुद्धा वेळ जाणार नाही. आणि खरा आमचा व्यवसाय आहे शूटिंगचा. शूटिंगबरोबर हे साईड बिझनेस म्हणू शकतो आपण. तर शूटिंग मला करून म्हटलं एखादं सिस्टम बसवल्यानंतर थोडंसं हे सगळं हँडल करतील. तर चला मित्रांनो, असाच आम्हाला सपोर्ट करत राहा.